नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. राज्यातील जून ते सप्टेंबर 2025 या कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणावरती अतिवृष्टी आणि महापूर याच्यामुळं शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं होतं आणि राज्य शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना अतिवृष्टीची मदत म्हणून NDRFच्या निकषानुसार 8,500 रुपये, तर रब्बी हंगामासाठी शेतकऱ्यांना खतं आणि बी बियाणे यासाठी मदत व्हावी त्याकरता हेक्टरी 10,000 रुपये 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये, म्हणजे एखाद्या शेतकऱ्याकडे जर का 3 हेक्टर जमीन असेल तर त्या एका शेतकऱ्याला 8,500 रुपये अतिवृष्टीची मदत हेक्टरी, तर 10,000 रुपये रब्बीचं अनुदान असे, म्हणजे रब्बीचा अनुदानाचा जर का विचार केला तर 3 हेक्टरची मर्यादा म्हणजे एका शेतकऱ्याकडे 3 हेक्टर जमीन असेल तर 30,000 रुपयापर्यंतची जास्तीत जास्त शेतकऱ्याचा मदत ही राज्य शासनाच्या माध्यमातून घोषित करण्यात आलेली होती. पण अद्यापर्यंत त्याच्या संदर्भातील कोणत्याही प्रकारचा GR राज्य सरकारच्या माध्यमातून काढण्यात आलेला नव्हता. आणि अखेर आता याच पार्श्वभूमीवरती काल 4 नोव्हेंबर रोजी राज्य शासनाच्या माध्यमातून एक GR काढून हा निधी वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, यामध्ये नागपूर जिल्ह्यासाठी 92 कोटी 81 लाख रुपये, तर भंडारा जिल्ह्यासाठी 9 कोटी रुपये, गोंदिया जिल्ह्यासाठी 2 कोटी 56 लाख रुपये, तर चंद्रपूर जिल्ह्यासाठी 110 कोटी 30 लाख रुपये, त्याच्यानंतर गडचिरोली जिल्ह्यासाठी 13 कोटी 26 लाख रुपये, तर अमरावती जिल्ह्यासाठी 186 कोटी 90 लाख रुपये, अकोला जिल्ह्यासाठी 323 कोटी 49 लाख रुपये आणि यवतमाळ जिल्ह्यासाठी 638 कोटी 15 लाख रुपये, बुलढाणा जिल्ह्यामध्ये 610 कोटी 57 लाख रुपये, तर वाशिम जिल्ह्यामध्ये 275 कोटी 30 लाख रुपये. तर मित्रांनो, या 10 जिल्ह्यातील 20,86,445 शेतकऱ्यांना 2034 कोटी 43 लाख रुपयाचा निधी वितरणासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे की हा निधी नेमका कोणत्या शेतकऱ्यांना वितरित केला जाणार आहे. मित्रांनो, काही शेतकऱ्यांना असं वाटतंय की ज्या शेतकऱ्यांना म्हणजे अतिवृष्टीची मदत मिळाली नाही त्या शेतकऱ्यांना रब्बी अनुदान वितरित केलं जाणार आहे, असे काही शेतकऱ्यांचा संभ्रम अवस्था निर्माण झालेली आहे. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना म्हणजे राज्य शासनाच्या माध्यमातून जे 283 तालुके बाधित दाखवण्यात आलेले आहेत त्याच्यातील जे सर्व मंडळं बाधित दाखवण्यात आलेले त्या शेतकऱ्यांना पहिलं म्हणजे जे अतिवृष्टीची मदत राज्य शासनाच्या माध्यमातून देण्यात म्हणजे घोषित करण्यात आलेली होती आणि ती मदत वितरणासाठी निधी देखील मंजूर करण्यात आलेला होता, त्या शेतकऱ्यांना हे रब्बीचं अनुदान वितरित केलं जाणार आहे. त्या मित्रांनो, काही शेतकऱ्यांना अजूनपर्यंत अतिवृष्टीची जी मदत आहे NDRFच्या निकषानुसार ती मदत देखील आलेली नाही आहे आणि ती मदत देखील शेतकऱ्यांना लवकरच वितरित केली जाणार आहे. कारण त्याच्या संदर्भातले जे GR होते ते याआधीच राज्य सरकारच्या माध्यमातून निर्गमित करण्यात आलेले आहे. आता काही शेतकऱ्यांचे KYC म्हणजे ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर ID नाही आहे त्या शेतकऱ्यांचं अनुदान वाटप करण्याचं समजा मागं पुढं होत आहे. कारण काही शेतकऱ्यांना म्हणजे ॲफिडेविट वगैरे करून त्याच्यानंतर काही डॉक्युमेंट सबमिट करून त्यांना KYC करावी लागणार आहे, तेव्हाच त्या शेतकऱ्यांचं ते अतिवृष्टीचं अनुदान वितरित केलं जाणार आहे. आणि ते अनुदान वितरित झाल्याच्या नंतर तुम्हाला हे म्हणजे रब्बीचं अनुदान आता वितरित व्हायला सुरुवात झालेली आहे. आज बऱ्याच शेतकऱ्यांना हे रब्बीचं हेक्टरी 10,000 रुपये 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये, म्हणजे एखाद्या शेतकऱ्याकडे जर का 3 हेक्टर जर का शेती असेल तर त्या शेतकऱ्याला जास्तीत जास्त 30,000 रुपये एवढी मदत दिली जाणार आहे. आणि आता ही मदत वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये वितरित व्हायला देखील सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, ही होती एक छोटीशी अपडेट. चला भेटू अशाच नवीन माहितीसह पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.